माझ्या भावाला सोडा, धनंजय देशमुखांचा चाटे कराडला फोन. देशमुखांच्या जबाबातून धक्कादायक माहिती उघड. प्लीज माझ्या भावाला सोडा, त्याला काहीही करू नका. Dhananjay Deshmukh फोनवरून गयावया करत होते. मात्र दुसऱ्या बाजूला असलेल्या पाषाण हृदयी कराड आणि चाटेला काही पाझर फुटला नाही. अपहरणानंतर धनंजय देशमुखांनी विष्णू चाटेला तब्बल वीस फोन केले. मात्र त्यानंतरही हैवानांनी सरपंच संतोष देशमुखांची निर्घृण हत्या केली आणि देशमुख कुटुंबाला आपलं सर्वस्व गमवावं लागलं. ही माहिती धनंजय देशमुखांच्या जबाबातून समोर आली आहे. संतोष देशमुखांच्या अपहरणानंतर धनंजय देशमुखांचे चाटे आणि कराडला फोन. धनंजय देशमुखांचे विष्णू चाटेला वीस पेक्षा जास्त फोन. कराडचा फोन मात्र व्यस्त. माझ्या भावाला सोडा, काहीही करू नका, धनंजय देशमुखांची चाटे आणि कराडला विनवणी. काही वेळात तुमच्या भावाला सोडतो, विष्णू चाटेचं उत्तर. देशमुखांचा पुन्हा चाटेला फोन. चाटेकडून दहा वीस मिनिटात सोडण्याचं आश्वासन. एवढंच नाही तर धनंजय देशमुखांनी विष्णू चाटेला कॉल केल्यानंतर नेमकं काय घडलं हे सांगताना त्यांचा स्वर कातर कातर झाला.
Vishnu Chate जो त्याचं ऑफिस होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, त्या पक्षा कार्यालयामध्ये हे बसत असल्या कारणानं आम्ही त्यांना फोन केलेला होता आणि ते सांगत होते की वीस मिनिटात सोडणार आहेत, दहा मिनिटात सोडतो, असे काही बोलत असताना त्यांनी ज्या काही गोष्टी घडल्या त्या दिवशी त्या खूप अत्यंत वेदनादायी आहेत आणि जे काही समोर माहिती आहे जबाबातली आलेली ती समोर येणारच आहे कोर्टामध्ये.
कोर्टात निर्दोषत्व सिद्ध करण्याचा कराडचा प्रयत्न असला तरी धनंजय देशमुखांनी कराडलाही फोन केल्याचा जबाब समोर आल्यानं कराडच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यामुळे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवलं जाणार का, याबरोबरच कराड गँगला शिक्षा कधी ठोठावली जाणार याकडेही राज्याचं लक्ष लागलंय. योगेश काशीदसह bureau report, Saam T V news, Beed.